तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मठाधिपतींच्या पटाभिषेक वर्धापन दिनानिमित्त श्री नंदिकेश्वर मठ संस्थानाकडून 24 समाज बांधवांचा वीरशैवरत्न पुरस्काराने सन्मान. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ येथील श्री नंदिकेश्वर मठ संस्थानाचे मठाधिपती श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य स्वामींजी यांच्या 24 पटाभिषेक वर्धापन दिनाच्या औचित्याने वीरशैव समाजातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 24 समाज बांधवांना वीरशैवरत्न पुरस्काराने सन्मान करण्यात आला. श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्यांचा हा पट्टाभिषेक सोहळा 25 नोव्हेंबर रोजी सुरू होऊन 1 डिसेंबर रोजी या सोहळ्याची सांगता करण्यात आली. या दरम्यान सोनपेठ येथे अखंड शिवनाम सप्ताह, ग्रंथराज श्री परमहंस पारायण सोहळा, शिवदीक्षा संस्कार, संगीतमय शिवकथा आदी धार्मिक कार्यक्रमांचा आयोजन करण्यात आले होते. सोनपेठ येथील श्री नंदिकेश्वर मठ संस्थानाच्या वतीने मठाधिपतींच्या पटाभिषेक वर्धापन दिनानिमित्त गेल्या 3 वर्षापासून समाजातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या समाज बांधवांना वीरशैवरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. आतापर्यंत श्री नंदिकेश्वर मठ संस्थानाच्या वतीने वीरशैव समाजातील सुमारे 70 मान्यवरांना वीरशैवरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. शुक्रवार 29 नोव्हेंबर रोजी मठाचे मठाधिपती श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य स्वामींजी यांच्या 24व्या पटाभिषेक वर्धापन दिनाच्या निमित्ते त्यांच्या नेतृत्वाखाली सोनपेठ येथे हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या शिवाचार्य स्वामींजी देवणी येथील श्री सिद्धलिंग शिवाचार्य स्वामीजी, आलमल जिल्हा विजापूर येथील श्री गुरु चंद्रशेखर शिवाचार्य स्वामींजी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावर्षी वीरशैव समाजातील विविध क्षेत्रात आपल्या कार्याची छाप सोडणाऱ्या सर्वही विलासप्पा लांडगे, देवीदासप्पा उंचे, संतुकराव शिवणकर, राजेंद्र मुंडे, महेश स्वामी, दत्ताप्पा कसबकर, गुरुनाथ बेंडुरे, नारायण गोंडर, नारायण गोरखकर, शिवानंद कथले, शिवशंकर भुरे, महादेव लामतुरे, ओंकार पंचाक्षरी, नागेश मिटकरी, जयश्री भुसारे, नारायण पळसे, ओमकार प्रकाश झुरुळे, संजय हत्ते, भीमाशंकर बेंबळकर, नारायण हसेगावकर, वृथा पंडित, दीपक उरगुंडे, प्रवीण उमराणे, नागनाथ स्वामी काजळे, जगदीश बुरांडे या मान्यवरांनाही वीरशैवरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा समारोह यशस्वी करण्यासाठी संयोजक सुभाषप्पा नित्रुडकर, उमेश अप्पा नित्रुडकर, नागनाथ अप्पा कोटुळे, महालिंगप्पा मेहत्रे, पोपडे सर, पत्रकार किरण स्वामी, अमृत स्वामी यांच्यासह सोनपेठ येथील श्री नंदिकेश्वर मठ संस्थानाच्या शिष्य परिवाराने विशेष परिश्रम घेतले. पुढील वर्षी श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य स्वामींजींचा 25वा म्हणजे रौप्य महोत्सवी पटाभिषेक वर्धापन दिन आहे. हे आयोजित साधून पुढील वर्षी या सोहळ्यासाठी वीरशैव समाजाचे जगद्गुरू श्री पंचपीठाधीश्वरांसह सुमारे 108 शिवाचार्यांना निमंत्रित करण्यात येणार असल्याची माहिती समारोहाच्या संयोजक श्री सुभाषप्पा नित्रुडकर यांनी सदर प्रतिनिधीशी बोलताना दिली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.